नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मौजे गंगोती येथे एक आदत एक बैल धुळोबा केसरी मैदान संपन्न झालं होतं. मित्रांनो, आज अ, विठ्ठल नाना या मैदानात आले होते आणि मित्रांनो, गट क्रमांक पंचवीसमध्ये विठ्ठल नानांनी आज जी गाडी हाकलली मित्रांनो, अ, जबरदस्त अशी. अ, मित्रांनो, आपण बघायला गेलो तर गाडी पब्लिकने होती आणि गाडी अ, मला वाटतं थोडी लेटेस्ट सुटली होती, तरीसुद्धा मित्रांनो अ, खुला असा गटपास केला तो विठ्ठल नानानी. आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये जो आदत वासरू आहे, आता मी तुम्हाला एक खुशखबर सांगणार आहे. अ, मित्रांनो, ज- विठ्ठल नानाने विठ्ठल नानाने आज जी गाडी हाकलली त्याच्यामध्ये जे आदत वासरू आहे त्या वासराची मित्रांनो जवळजवळ नानाने आज खरेदी केली आहे, अशी अपडेट आली आहे. आदत किंग भल्ला अ, ते वासराचं नाव आहे. संध्याकाळी मित्रांनो अ, समजेलच आपल्याला, शंभर टक्के अपडेट मी तुम्हाला देईलच, परंतु आतासुद्धा अपडेट आली आहे की नानांनी त्या वासराची खरेदी केली आहे. त्याचं नाव आहे आदत किंग भल्ला. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे श्री ग गणेश लाईव्ह या चॅनलवरती. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, या मौजे गंगोती अ, धुळोबा केसरी मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे श्री गणेश लाईव्ह या चॅनल अ, या चॅनलवरती. तर जाऊन नक्की गट क्रमांक पंचवीस बघा आणि त्याच्यामध्ये जे आदत वासरू आहे, नानांनी जी गाडी हाकलली आहे अ, त्या आदत वासराच्या मित्रांनो नानांनी जवळजवळ असे अपडेट आले आहे की नानांनी खरेदी केली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.